नागपूरकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. नागपूर शहरात स्मार्ट प्रीपेड वीज मीटर बसवण्याला सुरुवात होणार आहे. 25 मे पूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करण्याचं ध्येय आहे. एकूण 13 लाख वीज मीटर बदलले जाणार असून त्याकरता 1.5 लाख स्मार्ट मीटर नागपुरात पोहोचले असल्याची माहिती आहे. स्मार्ट मीटरमध्ये ग्राहकांना विजेसाठी रिचार्ज करावं लागणार आहे. विजेचा वापर जसा वाढेल तसे रिचार्जचे पैसे संपत जातील. तसंच किती वीज वापरली आणि किती पैसे उरले याची माहिती ग्राहकाला केव्हाही मोबाईलवरून ॲपद्वारे बघता येणार आहे. प्रीपेड स्मार्ट मीटरमध्ये ग्राहकांनी भरलेले पैसे संपले की वीज पुरवठा खंडित होणार आहे. दरम्यान या मीटरबाबत राज्यातील ग्राहकांमध्येही सकारात्मक आणि नकारात्मक चर्चा आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यात हे मीटर सगळ्या शासकीय कार्यालय आणि शासकीय वसाहतींमध्ये लागणार आहे. त्यानंतरच सर्वसामान्य ग्राहकांकडे लावण्याचं नियोजन आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.